डायबिटीसचे एकदा निदान झाले की खाण्यापिण्याची काळजी घ्यावीच लागते. त्यापासून मग तुम्हाला अजिबात सुट्टी नाही. डायबिटीसमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण निय नियंत्रणात ठेवण्यासाठी योग्य आहाराचं पालन करणे आ अत्यावश्यक असते. चुकीचा आहार घेतल्यास रक्तातील साखर अचानक वाढू शकते. त्यामुळे गंभीर आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. अनेक खाद्यपदार्थ असे आहेत ते सामान्य लोकांसाठी सुरक्षित असतात, परंतु डायबिटीस रुग्णांसाठी विषासमान घातक ठरू शकतात. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी कोणत्या पदार्थापासून दूर राहणं आवश्यक ते माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. डायबिटीस रुग्णांनी पूर्णपणे टाळावे काही पदार्थ ज्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो, ते कोणते पाहूयात. साखरयुक्त पेये जसे की कोल्ड्रिंक, एनर्जी ड्रिंक आणि पॅक केलेले ज्यूस रक्तातील साखर अचानक वाढवतात. यामध्ये असलेले उच्च प्रमाणातील साखर शरीरात लवकर शोषली जाते. त्यामुळे रक्तातील ग्लुकोजचे स्तर झपाट्याने वाढ वाढतो. त्याऐवजी नारळ पाणी किंवा फ्रेश फळांचे ज्यूस पिणे चांगले. मैद्याची बनवलेली रोटी, पास्ता, नूडल्स यासारखे पदार्थ उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असतात. हे पदार्थ पचायला सोपे असले तरी त्यांचा परिणा परिणाम रक्तातील साखरेवरती होतो आणि साखरेची पातळी वाढते. त्याऐवजी संपूर्ण धान्याचा आहार घ्यावा. बिस बिस्किटं, चिप्स आणि पॉकेटमध्ये स्नॅकमध्ये असलेले कार्बोहायड्रेट, तळलेले पदार्थ आणि आपली संरक्षण द्रव्ये साखर आणि कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतात. त्यामुळे हे पदार्थ पूर्णपणे टाळावे आणि घरचे स्नॅक खावे. दुधापासून बनवलेली मिठाई, खीर, आईस्क्रीम आणि शेक हे पदार्थ डायबिटीस रुग्णा रुग्णांसाठी अत्यंत घातक असतात. यामध्ये असलेले साखर आणि फॅट शरीरातील शोषले गेल्याने रक्तातील साखर वाढते. तळलेले पदार्थ जसे की समोसे, वडे, तळलेले भजी यामध्ये असलेले उच्च प्रमाणातील ड्रॅगन फॅट आणि तेलामुळे पचनावर ताण पडतो आणि रक्तातील साखरेची पातळी वाढते. मध जरी नैसर्गिक असला तरी डायबिटीस रुग्णांनी धोकादायक ठरू शकतो. त्याचप्रमाणे ॲपल सिरप, कॉर्न सिरप यासारखे पदार्थ साखरेची पातळी त्वरित वाढवतात, म्हणून त्यांचा आहारात समावेश टाळावा. अत्याधुनिक अल्कोहोलचे सेवन हे रक्तातील साखरेची पातळी अनियमित करते आणि यकृतावर ताण आणते. हे ग्लुकोज नियंत्रित करण्यासाठी क्षमता कमी करते, ज्यामुळे हायपोग्लायसेमिया किंवा हायपरग्लायसेमिया होऊ शकतो. ज्यामुळे अल्कोहोलचे सेवन मर्यादित किंवा पूर्णतः टाळावे. प्रोसेस्ड फूड्स किंवा उच्च सोडियम असलेले पदार्थ शरीरातील पाणी साठवू शकतात, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊन रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. वर बटाट्यामधील high glycemic index blood sugar झपाट्याने वाढवतो. डाय डायबिटीस या पदार्थापासून दूर रा राहावे, आपले आरोग्य चांगले राखावे आणि साखर नियंत्रण ठेवण्याचे योग्य आहाराचे पालन करावे. डायबिटीस रुग्णांनी काय खावे ते पाहूया. तुमच्या आहारात संपूर्ण धान्य, ओट्स, तपकिरी तांदूळ आणि शेंगा यासारखे फायबरयुक्त पदार्थ समाविष्ट करा. फायबर साखरेचे शोषण कमी करण्यास मदत करते, रक्तातील ग्लुकोजच्या पातळीत जलद वाढ रोखते. ते पोट भरल्याची भावना देखील वाढवते, जे वजन व्यवस्थापन मदत करू शकते, जे रक्तातील साखर नियंत्रणात एक महत्त्वाचा घटक आहे. स्टार्च न न केलेल्या भाज्या म्हणजेच जसे पालेभाज्या, ब्रोकली, फुलकोबी आणि शिमला मिरची यासारख्या स्टार्च नसलेल्या भाज्या तुमच्या साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करू शकते. या भाज्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि कॅलरीज कमी असतात, तरीही त्या आवश्यक पोषक तत्व आणि फायबर प्रदान करतात. त्याचा रक्तातील साखरेची पातळीवर कमीत कमी परिणाम होतो. स्किनलेस पोल्ट्री, मासे, टोफू आणि बीन्स यासारखे लीन प्रोटीन स्रोतांचा वापर करा. प्रथिने पचनक्रिया विलंबित करून आणि ग्लुकोजच्या पातळीत हळूहळू वाढ करून रक्तातील साखर स्थिर करण्यास मदत करतात. जास्त प्रमाणात प्रथिनांचे सेवन टाळण्यासाठी आहारात आकाराकडे लक्ष द्या, ज्यामुळे साखरेचे देखील परिणाम होऊ शकतो. तुमच्या जेवणात निरोगी चरबीचे स्रोत समाविष्ट करा, जसे की एवोकॅडो, बिया आणि ऑलिव्ह ऑइल. हे चरबी एकूण आरोग्याला साथ देतात आणि इन्शुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करू शकतात. तथापि, चरबी कॅलरीजने भरलेली असल्याने येथे संयम महत्त्वाचा आहे. स्टॅ स्ट्रॉबेरी आणि रास्पबेरी यासारख्या बेरीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे रक्तातील साखरेचे व्यवस्थापन करण्यासाठी उत्तम पर्याय बनतो. इतर काही फळांच्या तुलनेत त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जो दर्शवतो की त्यांच्या रक्तातील ग्लुकोजच्या पातळीवर सौम्य परिणाम होतो. तुमच्या नेहमीच्या आहारात दालचिनीचा समावेश केल्याने इन्शुलिन संवेदनशीलता सुधारण्यास आणि रक्तातील साखर कमी होण्यास मदत होऊ शकते. तुम्ही ते ओटमील किंवा दह्यावर शिंपडू शकता किंवा विविध पदार्थांमध्ये चव वाढवणे म्हणून वापर करू शकता. रक्तातील साखरेचे नियंत्रण करण्यासाठी हायड्रेट राहणे महत्त्वाचे आहे. हायड्रेटमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते, म्हणून दिवस दिवसभर भरपूर पाणी पिण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण आणि प्रक्रिया न केलेले अन्न खाण्याची खात्री करा.
प्रक्रिया केलेल्या अन्नामध्ये अनेकदा साखर आणि परिशिष्ट कार्बोहायड्रेट जोडलेले असतात, ज्यामुळे साखरेचे प्रमाण जलद चढ उतार होऊ शकतो. डायबिटीस रुग्णांनी आपले आहाराचे योग्य नियोजन करून डायबिटीजवर कंट्रोल करण्यास मदत करण्याकरता आपण नेहमी प्रयत्न करावा.